नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजारांपासून जनावरांचं संरक्षण करण्यासाठी लसीकरण केलं जातं. यानंतरही जर हा आजार जनावरांमध्ये पसरला तर त्याला लसीकरण अपयश झालं असं संबोधलं जातं. लसीकरण अपयशाची कारणं समजून घेण्यासाठी अनेक मूलभूत घटक समजून घेणं महत्त्वाचं आहे. प्रादुर्भावादरम्यान अनेक कारणं समोर येतात. आजारावर प्रतिबंध ठेवणे ही एक जटिल प्रक्रिया आहे. जेव्हा एखादा आजार पसरतो तेव्हा आजारावर बऱ्याचदा लसीच्या गुणवत्तेला जबाबदार धरलं जातं, तर सहसा त्याची इतर कारणे असू शकतात. प्रादुर्भाव आणि आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्राणी आणि पक्ष्यांना होणाऱ्या आजाराचं सखोल ज्ञान असणं आवश्यक आहे. यासाठी जनावराची प्रतिकारशक्ती, आजार आणि त्याचा शरीरावर होणारा परिणाम, जनावराचं वय आणि देखरेख, लसीकरणाची स्थिती इत्यादी अनेक घटकांचा विचार केला पाहिजे. तापमान, हवेची घनता, हवामान, प्रदूषण इत्यादी काही पर्यावरणीय घटकांचा देखील शरीरावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. काही आजार जन्मापासूनच असू शकतात. बाहेरून नवीन जनावराचं आगमन, जनावराची कुठेही हालचाल होऊ देणे आणि वन्य प्राण्यांशी संपर्क यामुळे आजाराचा संसर्ग होऊ शकतो. लस जनावरांमध्ये प्रतिकारक शक्ती निर्माण करतात. आजाराची वारंवारता आणि तीव्रता कमी करून लसीकरण हा आजार नियंत्रणाचा एक महत्त्वाचा भाग आहे. परंतु लसीकरणाचा चांगला प्रयत्न असूनही कधीकधी आजाराची लक्षणे दिसून येतात आणि लसीकरण अयशस्वी होते. लसीच्या गुणवत्तेवर अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते. आता आपण लसीकरण अयशस्वी होण्याची कारणं काय आहेत ते पाहूयात. लहान जनावरांची प्रतिकारक शक्ती पूर्णपणे विकसित झालेली नसते. मोठ्या जनावरांची प्रतिकारक शक्ती अनेकदा विविध कारणांमुळे कमकुवत किंवा बिघडलेली असते. जनावरांच्या आईची प्रतिकारक शक्ती. नवजात वासराला चिकाद्वारे उच्च पातळीचे अँटीबॉडीज मिळतात जे संरक्षण देते, परंतु त्याउलट जर यावेळी लसीकरण केले गेले तर हे अँटीबॉडीज रोगप्रतिकारक शक्तीच्या योग्य विकासात व्यत्यय आणतात. या कारणास्तव लसीकरणाची वेळ वेगळी ठेवली जाते. कधीकधी आईच्या कमकुवतपणामुळे किंवा नवजात वासरू योग्यरित्या दूध पित नसल्यामुळे त्याचं दुधात अँटीबॉडीजची पातळी पुरेशी राहत नाही. अनुवांशिक आजार. काही जनावरांमध्ये अनुवांशिक आजारामुळे प्रतिकारक शक्ती सामान्यतः कमी विकसित होते. पौष्टिक स्थिती. जनावरांमध्ये पोषक तत्वांची कमतरता असते, त्यांना लसीकरणानंतरही प्रतिकारक शक्ती विकसित होत नाही. ताणतणाव. वातावरणातील बदल, अपुरे पौष्टिक आहाराचे सेवन आणि देखरेख, गैरसोयीची वाहतूक, जास्त गर्दी इत्यादी अनेक कारणे जनावरांमध्ये ताण निर्माण करू शकतात, ज्यामुळे त्यांच्या प्रतिकारक शक्तीचे कार्य कमकुवत होते. लसीकरणामुळे रोगप्रतिकारक शक्तीची कमतरता निर्माण होते. चुकीच्या स्टेनचा उपयोग. रोगप्रतिकारक प्रतिक्रिया खूप विशिष्ट आहे, म्हणून लसीमध्ये विषाणूचा योग्य स्टेन असणं आवश्यक आहे, अन्यथा निर्माण होणारी प्रतिकारक शक्ती जनावरांचं योग्यरित्या संरक्षण करू शकत नाही. गुणवत्ता. लसींमध्ये प्रतिकारक शक्तीला चालना देण्यासाठी पुरेशा प्रमाणात प्रतिजन म्हणजेच अँटीजेन असणे आवश्यक आहे, म्हणजेच लस चांगल्या दर्जाची असावी, अन्यथा लसीकरणानंतर रोगप्रतिकारक प्रतिसाद पुरेसा नसतो. जुन्या आणि कालबाह्य झालेल्या लसी. जुन्या लसींमध्ये आवश्यक प्रतिजन म्हणजेच अँटीजेनिक गुणधर्म नष्ट होतात किंवा कमी होतात. अशा लसी देऊन जनावरास अनावश्यक ताण दिला जातो.
चुकीची वेळ, लसीकरणाची वेळ, वय आणि हंगामानुसार वापरण्याची पद्धत आणि प्रमाण, पुन्हा वापरण्याचा कालावधी इत्यादी गोष्टी लस उत्पादकाच्या सूचनांनुसार ठरवल्या जातात. या सूचनांचं योग्य वेळी पालन न केल्यास लसीकरण अयशस्वी होऊ शकतं किंवा ते निष्प्रभ ठरू शकतं. जनावरांमध्ये आजारांचा प्रादुर्भाव दिसतो, जे उद्रेकाचं रूप देखील घेऊ शकतं. लसीची अयोग्य साठवणूक आणि वापर. सूचनांनुसार lasichi saathvnuk आणि वापर करणं आवश्यक आहे. सूर्यप्रकाश किंवा उष्ण तापमान लसीचा प्रभावीपणा नष्ट करू शकते. जनावरांना लसीकरण करण्यापूर्वी लगेचच लसीचं मिश्रण कमी प्रमाणात तयार करावं. लसीकरणासाठी नवीन सुई वापरावी. लस खरेदी करण्यापूर्वी लस योग्य तापमानात ठेवली आहे की नाही आणि त्याची काळजी घेतली आहे की नाही हे शोधून घेतलं पाहिजे. लसीकरणासाठी योग्य नियोजन केलं पाहिजे, जेणेकरून कोणताही प्राणी लसीकरणाशिवाय राहू नये. जंतनाशक. लसीकरणापूर्वी जंतनाशक देणं आवश्यक आहे, अन्यथा अशा प्रकारच्या ताणामुळे लसीकरणाचा प्रभाव कमी होऊ शकतो. सुरक्षा. लसीकरणादरम्यान जनावरास योग्यरित्या हाताळले पाहिजे, त्यांना कोणत्याही प्रकारे दुखापत होता कामा नये. उद्रेक दरम्यान लसीकरण. लसीकरण फक्त निरोगी जनावरांमध्ये केलं जातं, अन्यथा लसीचा परिणाम योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी साध्य होत नाही. कोणत्याही आजाराच्या प्रादुर्भावाच्या वेळी आजारी आणि निरोगी जनावरे वेगळी केली जातात. सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम. प्रत्येक प्रदेशाचे स्वतःचे हवामानाशी संबंधित आजार असतात. लसीकरण कार्यक्रम या परिस्थितीनुसार असावा.